सांगलीकर नागरिकांनो घाबरू नका, शासन व आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आमदार सुधीरदादा गाडगीळ. शहरातील तसेच सांगली विधानसभा क्षेत्रातील सर्व पूरग्रस्त भागात आमदार सुधीरदादा गाडगीळ सातत्याने पाहणी करून नागरिकांच्या मदतीसाठी कार्यकर्त्यांच्या समवेत कार्यरत आहेत. लोकांना दिलासा देत आहेत. तसेच शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून मदत कार्याला वेग गती देत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी ते सातत्याने संपर्कात असून अलमट्टीतून विसर्ग वाढवण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी कर्नाटक शासनाबरोबर सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले आहेत, असेही आमदार गाडगीळ यांनी सांगितले आहे. त्यांनी आवाहन केले आहे की निसर्गाचे संकट आहे. सांगलीतील नागरिकांनी घाबरून जाऊ नये, धीर सोडू नये. शासन या संकटात त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा यांच्याबरोबर माझी चर्चा झाली आहे. शासन पूरग्रस्त नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, असे त्यांनी सांगितले. दरम्यान आमदार गाडगीळ यांनी जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, मगरमच्छ कॉलनी, काकानगर, शिवशंभो चौक, कर्नाळ रोड पोलीस चौकी, वकारभाग, ईदगाह मैदानजवळ, सांगलीवाडी गावडेमळा, कदमवाडी रोड, त्रिशूलघाट, हिंदू स्मशानभूमी आदी भागात फिरून पूर परिस्थितीची पाहणी केली. तसेच पूरग्रस्त किंवा पुराची भीती वाटत असलेल्या नागरिकांशी संवाद साधला, त्यांना दिलासा दिला. स्थानिक प्रशासन, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्याशी आमदार गाडगीळ सातत्याने बोलत आहेत. त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता तसेच अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याबरोबरही त्यांचा सतत संपर्क असून परिस्थिती बिकट झाल्यास तातडीने लोकांना मदत उपलब्ध करून देण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना गती देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. पुराचे संकट अधिक गंभीर झाल्यास शासनाने तातडीने मदतीची पावले उचलावीत, त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी ते सतत संपर्क साधून आहेत. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्ष तसेच आमदार सुधीर गाडगीळ, युवा मंचचे कार्यकर्ते व माजी नगरसेवक सतत पूरग्रस्त भागाच्या संपर्कात आणि मदत कार्याला गती देण्यामध्ये व्यस्त आहेत. सांगलीतील पूरग्रस्त तसेच पुराची धास्ती असलेल्या भागात आमदार गाडगीळ सातत्याने पाहणी आणि दिलासा देण्याचे काम करत आहेत. तसेच शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून संभाव्य पूर परिस्थितीला तोंड देण्यासाठीही सज्जता करण्यास सांगत आहेत. यावेळी माजी नगरसेवक अजिंक्य पाटील, धीरज सूर्यवंशी, इम्रान शेख, शरद देशमुख, युवा मंचचे विश्वजित पाटील, चेतन माडगुळकर आदी पदाधिकारी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.